नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार ते म्हणजे पोहे आणि रव्यापासून बनवलेले डोसे. हे डोसे अगदी तुम्ही सकाळ संध्याकाळ नाश्त्यामध्ये बनवू शकता, झटपट बनतात. त्याचबरोबर अगदी मजेदार अशी आपण बनवूया आज चटणी, अगदी मस्त लागते. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर आपण इथे घ्यायचे एक वाटी घ्यायचे आपण पोहे. इथे पोहे मी जाडसर घेतले. पोहे अगदी स्वच्छ अगदी दोन पाण्याने अगदी धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर त्याचं पाणी जितकं असेल ना ते सगळं अगदी निथळून घ्या आणि धुताना मात्र अगदी चांगले पोहे हलक्या हाताने चोळत धुवायचे. आता पोह्याचं बघा सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता त्याच पोह्यामध्ये आपण घालणार आहोत त्याच वाटीने आपण घ्यायचं रवा. रवाही घ्यायचे आपण एक वाटी रवा घ्यायचे. रवा इथे तुमच्याकडे जाड बारीक कोणताही असेल तरी हरकत नाही. रवा घेतल्यानंतर अर्धी वाटी आपण घेणार आहोत दही घ्यायचं. दही अगदी फ्रेश घ्या, जास्त आंबट घ्यायचं नाही. आता हे दही घातलं की नंतर चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं. मीठ घालायचे आणि मीठ घातल्यानंतर ही सगळी जिन्नस अगदी एकजीव करून घ्यायची. इथे पाणी न घालता या दह्यामध्ये सगळं अगदी मिक्स करायचे आणि मिक्स केल्यानंतर अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर आपण त्याला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवून द्यायचे. त्यामुळे काय होईल, रवा चांगला थोडासा त्या दह्यामध्ये फुललाही जाईल. आता हे सगळं मिश्रण आपण झाकून ठेवतोय तोपर्यंत आपण दहा मिनिटं होत आहे तोपर्यंत आपण मस्त अशी मजेदार चटणी बनवूया. चटणीसाठी तव्यावरती आपण तेल गरम करायचे. तेल गरम झालं की पटकन त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा टाकायचे आपण चण्याची डाळ, त्याचबरोबर एक चमचा टाकायची उडदाची डाळ. आता ही डाळ आहे ना अगदी कच्ची राहता कामा नये म्हणून अगदी मंद आचेवर छान असं अगोदर भाजून घ्यायची. म्हणजे कच्ची असेल तर मात्र चटणी चांगली होणार नाही. आता ही डाळ भाजली गेली तर त्याच्यामध्ये टाकण्याचे छोटासा एक कांदा अगदी लांबसर कापून टाकायचे. नंतर टाकायचे आल्याचे तुकडे छोटे छोटे छोटेसे करून टाका. त्याचबरोबर हिरव्या मिरच्या तुम्हाला तिखट किंवा तिखट नसलेला घेतला तरी चालेल. मी इथे तिखट नसलेला घेतले दोन तीन कापून. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या चार पाच घालायचे. थोडंसं परतून घ्यायचं हे सगळं आणि परतल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचे आपण टोमॅटो. टोमॅटो अगदी लाल बुंद असे मस्त घ्या. अगदी दोन टोमॅटो घेतले चांगले. ते घेतल्यानंतर पुन्हा एक दोन मिनटं परतायचे आणि एक दोन सेकंडसाठी फक्त त्याला झाकून ठेवायचे. जरासं अगदी टोमॅटो जरासं नरम झाले पाहिजे. आता नंतर आपण ह्याचं झाकण काढून आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत चवीपुरतं मीठ. मीठ आपण इथेच घालायचे. मीठ घातल्यानंतर त्याचबरोबर आपण घालायचे पाणी. पाणी म्हणजे किती, एक वाटी छोटीशी वाटी घालायची, कारण का टोमॅटो चांगले शिजावे आणि त्याचबरोबर चांगले अगदी नरम व्हावे म्हणून त्याला आपण पाणी घालून चांगलं शिजू द्यायचे. आता बघा टोमॅटो छान असे शिजले गेले तर त्यात नंतर आपण घालणार आहोत सुक्या मिरच्या. सुक्या मिरच्या हव्या असतात तुम्ही अगोदरही घालू शकता, पण ह्याला अगोदर मिरच्यांना तुम्ही थंड पाण्यात भिजून ठेवा किंवा गरम पाण्यात भिजवणार की त्या लगेच भिजल्या जातात. आता ह्या भिजल्या गेलेल्या मी बेडकी मिरच्या घेतले, चांगलं परतलं गेलं सगळं आपली चटणीचं मिश्रण. आता थंड करायचं आहे आणि थंड केल्यानंतर आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे.
आता टा हे सगळं मिश्रण टाकल्यानंतर याला थोडीशी चव देण्यासाठी जास्त असं नाही, अर्धा चमचा असं आपण त्याच्यात घालायची जराशी साखर आणि सगळी चटणी आपण अगदी वाटून घ्यायची. चटणी बघा अगदी मस्त वाटून झालेली आहे. सगळं एका भांड आपण वाटीत काढून घेऊया आणि त्याला मस्त खमंग अशी फोडणी देऊया. फोडणीसाठी या फोडणी पात्रामध्ये तेल गरम केलेले आहे, त्याच्यामध्ये जराशी राई टाकायची, अगदी अर्धा चमचा. त्याचबरोबर सुक्या मिरच्या थोड्याशा तोडून टाका आणि फक्त कढीपत्ता टाकायचे. बस इतकीच फोडणी त्याच्यामध्ये घालायची. फोडणी घातल्यानंतर पटकन आपण काय करतो, रोज ज्या पद्धतीने करतो त्या पद्धतीने झाकण पटकन लावायचं, म्हणजे तो सुवास त्याच्यामध्येच राहील. आणि बघा आपली मस्त अशी चटणी रेडी झाली. आता ही चटणी रेडी झाली आणि हे जे मिश्रण आहे ना त्याला दहा मिनिटं झालेली आहे डोस्याचं. अगदी चांगलं शोषून घेतलेलं आहे अगदी त्या रव्याने पाणी, दही सॉरी शोषून घेतलं आहे. तर आता इथे आपल्याला पाणी किती वापरायचं तेही तुम्हाला बरोबर अगदी परफेक्ट सांगते. एक वाटी अगोदर ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने पाणी घ्यायचं. अगोदर थोडंसं पाणी घालायचं, पूर्ण मिश्रण अगोदर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लागलं पुन्हा ते पाणी घालायचं. आता बघा मला वाटतं की हे जाडसर आहे म्हणून आता पुन्हा जरासं पाणी घालायचं. आता पाणी घातलंय, आता पूर्ण पाणी घातलंय म्हणजे एक वाटी पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर सगळं मिश्रण पुन्हा त्याला अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर डोसासारखं मिश्रण होण्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये घालून त्याला आपण वाटून घ्यायचं. वाटताना जर तुम्हाला असं वाटलं की थोडंसं जाडसर येतंय, तुम्हाला जोर लागतोय वाटताना, तर जरासं पाणी घातलं तर हरकत नाही, पण जास्त मात्र पातळ करायची नाही. कन्सिस्टन्सी अगदी ज्या पद्धतीने मी केली त्याच पद्धतीनेच करायची. बघा अगदी अशा पद्धतीची आपली कन्सिस्टन्सी डोसा पद्धतीने झाली पाहिजे. आता हे मिश्रणही रेडी झालं तर आपण पटकन एका भांड्यात काढून घ्यायचे. अगदी बघा जास्त वेळ लागत नाही या सगळ्या डोसा बनवण्याला. अगदी दहा मिनिटात तुम्ही बराच पैकी आपण तुम्ही अशा पद्धतीचे डोसे बनवू शकता. सगळं मिश्रण काढले. आता इथे बेकिंग सोडा टाकायचे अर्धा चमचा, याऐवजी तुम्ही इनो टाकला अर्धा चमचा तरी चालेल. नंतर पूर्ण मिश्रण या डोस्याचं घातल्यानंतर मिश्रण मिक्स करून घ्यायचे आणि आता अगदी थोडंसं हलकंही होतं. आता तवा मात्र अगदी कडकडीत गरम करायचा, थंड करायचं नाही तर डोसे आपले जाळी पडणार नाही. चांगला कडकडीत के केला, जरासं तेल लावून पसरून घ्यायचे आणि नंतर ते सगळं तेल अगदी टिश्यूने किंवा कपड्याने पुसून घ्यायचं. पळीने आपण हे बॅटर अगदी मिश डोसाचं घालायचं अगदी व्यवस्थित, हलकंसं अगदी वरच्यावर जरासं हलवायचं, जास्तच नाही, अगदी जरासं पसरवायचं. आणि बघा एक दोन मिनिटांनी मस्त जाळी पडू लागते. अशा पद्धतीचे बघा जाळी पडल्यानंतर अगदी तुम्हाला उलट करण्याचा डोसा काही गरज नाही. आता डोसा अशा पद्धतीने झालाय की नाही खालून कसं कळेल, तर जरासं तुम्ही असं पहा की बघा अगदी व्यवस्थित छान असा आपला डोसा खालूनही अगदी चांगला भाजला गेलाय.
तर आता म्हणजे डोसा आपला कच्चा राहिलेला नाही. आता काढताना मात्र कधी ताटात न काढता एखादी जाळी घ्यायची, त्याच्यावरती डोसे अशा पद्धतीने ठेवायचे. आता याच पद्धतीने बाकीचे डोसे करून घेते. सगळे डोसे मी बरेचसे करून घेतले आणि ताटातही वाढले, चटणी ठेवलेली. डोस्याची बघा जाळी अगदी व्यवस्थित छान पडली. अशा पद्धतीचे डोसे बनवायला आणि बनवायलाच का, बनवायलाही जास्त काही त्रास नाही आणि खायला तर अगदी उत्तम. आणि ह्याला ना साऊथमध्ये याला सेट डोसा म्हटला जातो. तर चला बघा आपले हे पोहे आणि रव्याचे डोसे अगदी मस्त अगदी हातात घेतात बघा, अगदी मऊ लुसलुशीत झालेत. तर रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.